नाव वगैरे मी सर्व परिचय कर देणार शे. आपण फक्त येवाना, कविता सादर करानी आणि एक प्रत माळी सरसकडे देवानी शे. कवी मोहन अशोक पाटील या सार्वाना आहेत, पाचोरा तालुका माईन येले, जळगाव जिल्हाना. त्यासने अहिराणी कवीनं पुस्तकनं प्रकाशन करेले, मनी मायनं दुःख. त्यासले बसवंत नागोजी संस्थान कोल्हापूर तर्फे पुरस्कार बी मिळेल शे. आणि पावसाळा ते जूनमा चालू व्हस, पण आपला महाराष्ट्रमा मे पाईन पाऊस चालू शे. त्याला आपण अवकाळी पाऊस म्हणतस. आणि ते अवकाळी पाऊसनं ती कविता लिसनी इरायनाथ मोहन अशोक पाटील, मोहन पाटील.
मी 2 मिनिटं फक्त, मी मांगला म्हणजे तो व्हिडिओ देखा होता, तर ती कविता मी मांगला वरिसले सादर करेल होती, म्हणून मी सगळ्यासनी माफी मागीसन, ती कविता कॅन्सल कररानो आणि दुसरी कविता सादर कररानो. आणि एक गोष्ट, मी 15 वर्षापासून कविता सादर कररानो, पण आज कविता सादर करताना मला एकच गोष्टीना आनंद शे, मना बाप मना पुढे बठेल शे. बाप मना विठ्ठल, माय मनी रखुमाई. बाप मना विठ्ठल, माय मनी रखुमाई, दोन्हीसना आशीर्वाद शे, म्हणून माले जग जिकानी लागेल शे घाई. मनी कवितानं नाव शे प्रेमना फफुटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा, मना आयुष्यमा ईसन माले करी गई टाटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा, मना आयुष्यमा ईसन माले करी गई टाटा. ती दिसनी का मग मना मनमा उसळतीस प्रेमन्या लाटा. ती दिसनी का मग मना मनमा उसळतीस प्रेमन्या लाटा. उरना रे भाऊ फक्त आते आठवणीसना फफुटा. उरना रे भाऊ फक्त आते आठवणीसना फफुटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा, मना आयुष्यमा ईसन माले करी गई टाटा. तिनी यादमा झुरी झुरी, तिनी यादमा झुरी झुरी, मना जीवना जाया आटा पिटा. तिनी यादमा झुरी झुरी, मना जीवना जाया आटा पिटा. तिना आयुष्यमा खुशी, मना वाटाले शेत रे दुःख बटा, मना वाटाले दुःख शेत रे बटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा, मना आयुष्यमा ईसन माले करी गई टाटा. लगन कर तिनी पण विचार नाही कया मना. लगन कर तिनी पण विचार नाही कया मना. सर्वच सारखा देखा तिनी बी नफा आणि तोटा. सर्वच सारखा देखा तिनी बी नफा आणि तोटा. काय सांगू भाऊ तुले, फुटी ग्या तिले बी फाटा. काय सांगू भाऊ तुले, फुटी ग्या तिले बी फाटा.
मनीवाली उई मा ठेवो तिनी गुलाब देल आणि काटा. मनीवाली उई मा तिनी देल गुलाब आणि काटा. मना प्रेम करेल ना तिले आठवस का रे भाऊ डाटा. मना प्रेम करेल ना तिले आठवस का रे भाऊ डाटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा. मना आयुष्यमा ईसन माले करी गई टाटा. अशी कशी उनती तू, अशी कशी उनती तू, फिराई गई मना नशीबना घडायना उलटा काटा. अशी कशी उनती तू, फिराई गई मना नशीबना घडायना उलटा काटा. काय सांगू भाऊ तुले, ती बुजी गई प्रेमन्या वाटा. काय सांगू भाऊ तुले, बुजी गई ती प्रेमन्या वाटा. धन्यवाद.
बहु बहु आभारी शे मोहन भाऊ, एकदम चांगली कविता सादर करी तुम्ही.